Ganpati Bappa Morya. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपली मोदी एक्सप्रेस आम्ही आणतोय.
ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय. सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैव तंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क nine zero two one eight four nine five two five, eight one zero eight four one six one five zero, seven five eight eight three six five eight seven two. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. यंदाही गणेश भक्तांसाठी मोफत मोदी एक्सप्रेस. भाजपा आमदार नितेश राणे यांच्या वतीने याही वर्षी कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी मोफत मोदी एक्सप्रेस गणपती स्पेशल ट्रेन उपलब्ध आहे. या संदर्भात आमदार नितेश राणे यांनी माहिती दिली. पाहूया काय म्हणाले आमदार नितेश राणे. Number one Nirdhar news, Kankavli.
गेली बारा वर्ष पहिल्या बसेसच्या माध्यमातून आणि आता कित्येक काही वर्षापासून आपल्या हक्काच्या मोदी एक्सप्रेसेतून आपल्याला नाचत गाचत गावी जायचं आहे. येणाऱ्या चार सप्टेंबरला सकाळी दहा वाजता प्लॅटफॉर्म क्रमांक आठ वरून आपली ही मोदी एक्सप्रेस सुटणार आहे. दरवर्षीप्रमाणेच तिकीट बुकिंगसाठी आपल्या भारतीय जनता पक्षाच्या देवगड, कणकवली, वैभववाडीच्या मंडळ अध्यक्षांना संपर्क करा. अठ्ठावीस, एकोणतीस, तीस ऑगस्ट हे तीन दिवस आम्ही तिकीट बुकिंगसाठी ठेवलेले आहेत. येताना आपले तिकीट नक्की घेऊन या. चला मग नाचत गाचत चतुर्थीसाठी आपल्या गावाकडे निघूया. गणपती बाप्पा मोरया.